अरे खाली घ्या ना. हो, ऐका ना, लाईव्ह.
दीदी, दीदी.
मीडिया चालू होतो, कळतंय का? मीडिया आहे ना? अरे मग खाली जागा आहे ना.
अरे थांबा ना जरा 2 मिनिटं.
मीडिया समोर आलो का?
मनोज जरांगे
काय चुकीचं आहे? एवढा मीडिया झाला, कोणी अडवलं का?
राम कृष्ण हरी.
जय राम कृष्ण हरे.
जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरे.
खाली वा, खाली वा.
जय जय राम कृष्ण हरे. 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 जय जय राम कृष्ण हरे.
हो, अख्खा दिवस होता का तुम्ही? अख्खा दिवस मीडिया होती वरती, कुणी अडवलं नाही. आता काय हा, मग उद्या तेच होतो, मीडिया वरती फोडायचीच नाही आता.
गरज नाही भाई, काहीच ना चाललंय.
सोडूच नका, सोडूच नका. मी आहे ना, कसं मीडिया जातो वरती बघतो आम्ही आता.
काय गरज नाही मीडियाची.
एवढं थोडी काय करायचं?
काय गरज नाही.
सकाळपासून चाललंय मीडिया. आता एक आमच्या टायमाला बरोबर तुम्ही मीडियाला हे करता.
हो, आम्हाला ते ठाकरेची गरज नाही, शिंदेची गरज नाही, आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे आम्हाला.
आपल्याला तेवढंच पाहिजे.
हा.
मेन मुद्दा, आम्हाला आरक्षण पाहिजे, आम्हाला बाकी काहीच घेणं देणं नाही.
मीडिया झोपत होती.
भले आम्ही
आम्हाला फक्त जरांगे पाटील एकच नेता आहे.
आम्हाला बाकी काय घेणं देणं नाही.
म्हणे माझे श्रीमुख आवडी निरंतर हेची धाम द्वारे उभा विचारी साधियेला गे म्हणा हरी मुखे म्हणा गणना कोण करी
तुम्ही पण खाली आहो देवळे.
पाय करा.
देवळे
आम्हाला फक्त मनोज जरांगेच्या याच्यामुळे शांत आहे मी.
आपल्या इथे नाही काय
कोण नेता नाही इथे.
तुमचं नाही हो, इकडे तुम्हाला आम्ही वरती काढतो तर गोंधळ केला लोकांनी. खाली पाठवलं, खाली पाठवलं त्याला, खाली पाठवलं. काय
काय म्हणले तुम्ही इथं कशाला आला, जावा म्हणाले. तुम्ही शिवसेनेचं म्हणून त्यांनी म्हणले नाही. त्यांनी काय म्हणले, एकच जरांगे पाटील मी लांब आलो, तुम्ही कसं आहे, तर त्यांनी काय म्हणले, तुम्हीच जावा म्हणून. मग ह्यांना कशाला ठेवता म्हणाले तू लोक.
कॉन्टॅक्ट करतात ते स्वयंसेवक.
ऐका की काय नाही, एकच माणूस फक्त मराठा राव जरांगे पाटील बास की.
आपल्या सगळ्यांची
हा त्यांनी म्हणले त्या माणसाचं चुकलं नाही मी लांब येऊन बघितलं. काय लोक काय करायले, सगळे हे करायले जरांगे पाटलाचं माग, जरांगे पाटीलच पाहिजे पुढे.
पुन्हा गणना कोण करे
आता पाटील आपल्याला पाटलाचं कोणी एंट्री नाही वाटत कुणाच नाही, एक माणूस कुणाला बी एंट्री नसू दे. आता बी मुख्यमंत्र्याला बी एंट्री नसू दे,
नाही, कुणाला एंट्री येणार नाही.
कारण की आपल्याला एवढं दमवाले, थंडीत काकडावाले मराले ते लोक कष्ट घ्यायले हालवाले लोक.
संगती करलो पाय.
अरे पाठवा ना त्याला यार, ते पण ऐकत आहे यार. पिक्चर मध्ये
इकडे इथे बाळासाहेब ठाकरे त्यांना लोकांनी हे केलं, बाहेर काढलं, कारण ते
बंद करते. समाजाचं वाईट गेलं नाही पाहिजे बाहेर.
नाही नाही, मी बाळासाहेब ठाकरेंचं दाखवतो.
हा, तो फालतूगिरी नाही दाखवायचं. समाजाची फूट पडलेली असते, तो वाद काय दाखवायचे
हा
नाही नाही नाही, त्यांना काय
नाही. हा,
नाही नाही बरोबर आहे.
दाखवलं मी, ऐका ना, बाळासाहेब ठाकरे तिकडे चालले.
अजिबात दाखवायचं नाही. ते दाखव, पण दुसरं काय तो वाद
हा, नाही नाही, दुसरं काय नाही.
ऐका बरोबर आहे, एखाद्या समाजाचे
मराठ्यांचे काय दाखवायचं
मराठाच आहे.
समाजात जोडून येऊ नये.
बरोबर बरोबर.
हा
ही वेगळं वळण लावायलेत काय तर.
हा, असं अजिबात असे काय करू
असं काय करू नका, हो कंस इकडे आपण त्यांना बाहेर घालवू. काय करू नका.
तुम्ही कुठून आला साहेब?
अहो मी सोलापूरवरून आलो, कुठलाही असेल ना,
साहेब सोलापूरहून आले, मी कोल्हापूरचा आहे.
कुठला?
कोल्हापूर.
कोल्हापूर.
हा, साहेब सोलापूरवरून आले. मला कधी आला? आज सकाळी आलात का?
हा
सकाळपासून आले. उन्हामध्ये म्हणजे उपाशी तापाशी आहेत हे लोक. आणि मराठ्यांना मला वाटतं आरक्षण मिळायलाच हवं आणि मिळायलाच हवं. काय म्हणता?
मिळणारच, घेतल्याशिवाय जाणार नाही.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.
आपले सगळे बांधव आहेत. सकाळपासून हे उन्हाचे म्हणजे अन्नाचा पोटामध्ये कण सुद्धा नसताना सुद्धा ते फक्त आणि फक्त आरक्षणाची वाट बघत आहेत.
जरांगे पाटील.
जरांगे पाटलांच्या एका शब्दाखातर आलेले आहेत फक्त आणि आरक्षण मिळवण्यासाठी.
आरक्षण.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, गर्दी कमी आहे. उद्या जर निकाल लागला नाही तर बरोबर.
गर्दी भरपूर आहे, गर्दी नाही म्हणू नका. गर्दी 2.5-3 फूट येते.
वाशीला हा
मुंबई पूर्ण फिरा तुम्ही, मुंबईमध्ये सुद्धा गर्दी आहे, एका जागी नाही.
वाशीमध्ये खूप गर्दी आहे आणि उद्या जर निकाल नाही लागला तर मुंगीलाही जागा बरोबर
हा, एका जागी उद्या तेव्हा रस्ता मुंबई बंद होईल. मुंबई मराठ्याचीच आहे.
बरोबर
मुंबई कोणाची ना, आपली आपली.
बरोबर
हा,
लोणार ते नवी मुंबई जवळपास 110 किलोमीटरची रांग फुल भरून होती.
बरोबर.
मी स्वतः त्या रांगी नाही माणूस. 110 किलोमीटर लोणार घाटाच्या पलीकड ते नव्या मुंबईपर्यंत, वाशीपर्यंत.
म्हणजे बघू शकता किती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे.
किती वाजता तुम्ही तुमच्या अंदाजानं अंदाजा लावायचा आहे की नाही?
बरोबर
आता काही थोडीफार गाड्या पूर्ण आपल्या इकडे आजच मैदानावर पोहोचत आहेत.
जरांगे पाटील उद्या 12 वाजे, सकाळी 12 वाजता आपला निर्णय सांगतो म्हणले, तोपर्यंत थांबा म्हणले. पण तरी पण मराठीमध्ये बा 12 वाजता 12 वाजता येऊ म्हणले तो मुंबई फिरून.
बरोबर बरोबर बरोबर.
हा
आणि जर निकाल लागला नाही तर मुंगीला सुद्धा जागा मिळणार नाही या मैदानात, एवढी गर्दी असणार आहे.
नाही हो.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा. काका पण बघू शकता किती
सरकारनं पण ऐकून घ्या की मराठे कहीं से भी आते हैं, मराठे कहीं से भी जाते.
कैसे भी आते.
हर गली में मुंबई के खाली मराठे दिखेंगे, मराठे मराठे.
बोला काका.
बोला बोला ना, तुम्ही प्रश्न विचारा.
नाही तुम्ही कुठून आलात तुम्ही?
मी आलेलो आहे बीड पावसाळा सर्कल.
बीडमधून. काकांचं वय बघू शकता, सकाळी म्हणजे बीडमधून आलेले आहेत ते. किती दिवसापासून जुडलाय तुम्ही या मोर्चामध्ये?
आज कमीत कमी 4-5 दिवस, 5-6 दिवस चला चालू.
4-5 दिवसापासून काका जुडलेले आहेत. आणि बघू शकता गावाकडून लोक आलेले आहेत. आणि मला वाटतं मुंबईकरांनी सुद्धा आता घरातून जर निघाले नसतील त्यांनी सुद्धा बाहेर पडलं पाहिजे आणि ह्या आमच्या मराठ्यांना सपोर्ट करायला हवा, जेणेकरून आम्हाला लवकरात लवकर आरक्षण मिळेल. आणि उद्या मला वाटतं 12 वाजता आरक्षण मिळणार म्हणजे मिळणारच, नाहीतर या मैदानामध्ये मला वाटतं मुंगी सुद्धा येण्याची वाट मिळणार नाही. एवढं आहे मैदान पूर्ण अख्खा CST भरून जाणार आहे.
एक मराठा.
लाख मराठा
जरांगे पाटील आगे बढ़ो,
तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है.
जरांगे पाटील आगे बढ़ो. मराठ्याचा नेता जरांगे पाटीलच.
मराठ्याचा नेता जरांगे पाटीलच आहे.
बरोबर
मी आमरण उपोषण करणार आहे, नाही जर झालं
एकच नेता मराठ्याचा मनोज जरांगे पाटील.
बरोबर.
म्हणून जर उद्या
तुम्ही कुठून आलाय?
मी अंबड तालुका जालना जिल्ह्यातून आलेलो आहे.
आपले बंधू आहेत आणि मला वाटतं क्वालिफाईड दिसत आहेत आणि ह्या आरक्षणासाठी ते आलेले आहेत. मला वाटतं अशा असंख्य क्वालिफाईड माझे बांधव आहेत ज्यांना आरक्षणापासून ते वंचित आहेत आणि मला वाटतं सगळ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे आमच्या बांधवांना. काका कुठून आलाय?
काका यवतमाळवरून आलेत आणि काका पण म्हणजे कुठून, यवतमाळ शहरातून की गावातून?
यवतमाळ शहरातून.
शहरातून आलेले आहेत काका. म्हणजे प्रत्येकाची अपेक्षा आहे की आमच्या मराठी पोरांना आरक्षण मिळावं, जेणेकरून शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये जी पिछाट होते ती कुठेतरी थांबावी, बरोबर ना?
हो, बरोबर बरोबर.
हे तरुण आहेत, त्यांना तू विचारू, तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
नाही नाही, आरक्षण तर भेटणारच आहे आणि आरक्षण भेटूस तर आम्ही मुंबई सोडणारच नाही, कारण की आम्ही आमच्या सोबत पूर्ण खायची 3 महिने पूर्ण असं एवढं आम्ही खायचं आमच्या सोबत आणलेलं आहे. त्यामुळे आम्ही कोणाच्या अपेक्षेवर नाही, फक्त एकच, जो फक्त आम्ही आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मुंबई कुठल्याही प्रकारची हलणार नाही.
बरोबर. जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मैदान सोडायचं नाही. बरोबर बरोबर.
एक मराठा.
लाख मराठा.
सर, मी अहमदनगरवरून आलेलो आहे.
बोला. अहमदनगरवरून आलेत काका. तुम्ही बघू शकता, काकांचं वय बघू शकता. त्या वयामध्ये सुद्धा फक्त आणि फक्त त्यांच्या मुलांना याचा शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये फायदा व्हावा, कारण आज शेतकरी खूप शेती जरी असली तरी आता नावाला उरलेली शेती आणि कंगाल झालेला आहे माणूस हा आमचा शेतकरी राजा.
मालाला भावच नाही, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, काहीच नाही.
मालाला भाव नाही आणि आज बरोबर
सर, फक्त हे आरक्षण उद्या पास झालंच पाहिजे.
बरोबर
हे 3 महिने नाही, 4 महिने लागू द्या, आम्ही इथून हलणार नाही.
बरोबर. काय म्हणताय?
शेतकऱ्याचा माल बाजारात आला की लगे भाव कमी होते आणि मग शेतकऱ्याला कुठून पैसा येणार?
बरोबर बरोबर बरोबर.
शेतकऱ्याचा माल व्यापारी घेतो, मग व्यापारी मालाच पैसा होतो.
म्हणजे व्यापारी मालक होतो, शेतकरी शेतकरी खालीच होत जातो.
हा हा, शेतकरी
म्हणजे शेतकऱ्याचं जे इन्कम आहे त्याच्यातलं साधा इन्कम सुद्धा निघू शकत नाही, मजुरी सुद्धा निघू
काहीच नाही, काहीच नाही.
अहो भाडं निघत नाही, भाडं सुद्धा.
शकत नाही.
त्यामुळे.
ही परिस्थिती आहे.
आणि शेतकऱ्याला पुन्हा क्विंटल मागा 2 किलो करता पुन्हा 20-50 रुपये पुन्हा हमाली द्यावं लागते.
बरोबर
आणि हमाली देऊन त्या शेतकऱ्याला, अहो ऐकून घ्या, 5,000 2,500 रुपये क्विंटल ऐकून घ्या, खत घ्यावं लागतं 3,000 क्विंटल खत घ्यावं लागते.
बरोबर
3,000 रुपये आम्हाला मालाला भाव नाही, मग ते खर्च करायचा असेल पेरणीला 1,000 रुपये एकरने द्यावं लागते.
बरोबर बरोबर बरोबर
पुन्हा काढायला एक पिशी मळायला 200 रुपये मळणीवाला देतो. म्हणजे लुटते फक्त व्यापार वर्ग शेतकऱ्याला लुटतोय.
बरोबर
आणि शेतकरी कसावर यायचा?
बरोबर बरोबर
त्याच्या मला शेतकऱ्याची आजच्या परिस्थितीला दयनीय अवस्था झाली आहे.
बरोबर
मला मी BCom केलेले, मला 95% मार्क आहे, सी सर्टिफिकेट मी मिलिटरीचा 3 कॅम्प केले, तरी मला नोकरी नाही, कारण मी मराठा आहे. मी काय नावाला मराठीत.
बरोबर
अशी दयनीय अवस्था. 16व्या शतकामध्ये शाहू महाराजांनी 16% आरक्षण दिलं होतं आणि ते 16% आरक्षण गेलं कुठं? तर 1900 त्याचा आम्ही खोल अभ्यास केला आणि 16व्या शतकात दिलं होतं की आणि माळी समाजाला 14% आरक्षण दिलं होतं. आणि गोपीनाथ मुंडे ज्यावेळेस उपमुख्यमंत्री झाले 3.5% आरक्षण हे वंजारी समाजाला दिलं ओबीसी मधून. आमचं 16% आरक्षण माननीय शरद पवार आणि अजित पवार आणि छगन भुजबळ यांनी कपट कारस्थान करून मराठीची भोल देऊन एका रात्रीत कसल्याही प्रकारचा कायदा पारित केला नाही. तरी त्यांना भेटतं आरक्षण एका रात्रीत. आम्ही 7 महिने झालं झटतो. अहो 70 वर्ष झाले, आमच्या 5 पिढ्या बरबाद झाल्या आणि ह्या पिढ्याचं काय करायचं? आता आता मी तर बेकार झालो सुशिक्षित, मला नोकरी नाही, काय नाही लागली. मग आमच्या मुलाचं तरी कल्याण व्हावं.
बरोबर.
आणि आमचं जे 16% आरक्षण माननीय छगन भुजबळ आणि ह्या दोन कपटी असा असणारा शरद पवारांनी आणि दोघांचा संगनमताने आमचं 16% आरक्षण हे छगन भुजबळांनी हाणलं, संगनमताने हाणलं. आणि त्या मराठ्याला असं जैसे ते जैसे ते ठेवलं म्हणजे मराठी समाज फक्त पेट्या उचलायला, त्याच्या गादी उचला ठेवला. आणि जर बीड जिल्हा इतका मागास आहे की शरद पवारला काय वाटतं, बीड जिल्ह्याची जर सुधारणा केली गेली तर आपल्याकडे ऊस तोडायला बारामतीला कोण येईल? ह्याच्यामुळे आमचा बीड जिल्ह्याचा विकास या शरद पवार जाणून बुजून केला नाही. मराठी वरी आले तर आपल्याला आपला स्वतः ऊस तोडावा लागेल. मराठी जर इथं घुसले, जर मराठीचा सुविधा, पाण्याची सुविधा, लाईटची सुविधा केली, परत बीड जिल्हा, उस्मानाबाद जिल्हा हा मागास ठेवला आणि त्याच्यात कसल्याही प्रकारचं हे शरद पवारांनी घात केला मराठ्याचा आणि सगळं पक्ष फोडायचं काम हे शरद पवारच करतो. शिवसेनेचे दोन अंग शरद पवारनेच केली आणि असणारे राष्ट्रवादीचे कारण आंध्रातून साथ द्यायचे, जमायचं आधी पोरा तिकडं म्हणजे तुम्हाला येडी लागणार.
बरोबर.
येडी मला तिकडे गेले. 147 आमदार मराठ्याचे, 145 बहुमत लागतं आणि हे निचारे तो आमदार एकदम गोत्राला चटणी झाल्यासारखे ते गोत्राला वाटतं आपली खुर्ची जाईल. आरक्षण जरी दिलं तर ह्यांचा बेमोड होणार, ह्यांची सत्ता संपूर्ण जाणार आणि एकही आम्ही असणार हे ज्यांनी ज्यांनी विरोध केलाय हे तर डिपॉझिट जप्त करून हे आमची तळमळ आहे. तळमळीतून आम्ही सांगू शकतो. आणि असं हित हे असताना सुद्धा आणि आमदार आरक्षण देत नाहीत. आता म्हणतात की कोणता आयोग नेमायचा आहे, मागास आयोग. आणि ज्यावेळेस संविधान आणला 1900 कसलाही मागास आयोग नेमला नाही, एका रात्रीत आरक्षण देतात. आणि आमच्या मराठी समाज 70 वर्षापासून पिछड्यात पाडलेला आहे, मागासलेपणा आहे आणि शेतकऱ्यालाच लुटी देत सगळे. अहो जर शेतकऱ्यांनी माल नाही पिकविला हा तर काय खाते हे मुंबई काय पूर्ण महाराष्ट्र काय देश तरी काय काय खाणार? सगळं शेतकऱ्याच्या जीवावर उड्या मारतात आणि शेतकऱ्यालाच लुटतात. व्यापार वर्ग लुटतात. माल आला की व्यापाऱ्याने 2 किलो 5 किलो करतात खाणायचा, म्हणजे आम्हाला तुम्हाला सांगतो मुदल सुद्धा भेटत नाही या शेतीच्या उत्पन्नातून. मग शेतकऱ्यांनी जीवन कसं जगायचं? आणि शेतकऱ्याचे मुलं शिकतात, अहो 90-95% मार्क पाडतात आणि इतर समाजाचा अहो 50% 35% असतात तर तो नोकरी लागतोय. आम्ही काय एवढं पाप केलंय?
मग 16व्या शतकामध्ये जे आरक्षण दिलं होतं शाहू महाराजांनी, ते काम तर कुठं गेलं पळवून? मग का तुम्ही धूर्तपणा केला आमच्या सगळं आणि रिकाम झुलूच चाललात. आज आरक्षण देतो. अहो एकनाथ शिंदेने ऐकून या छत्रपती शिवाजी महाराज शपथ घेतली. कुठं गेली शपथ? कुठं गेली? हा, इकड मित्र शपथा घ्यायच्या आणि मराठ्याला झुलवायचं. आज देतो, उद्या देतो. अहो तुम्हाला सांगतो, ज्या 30 दिवसाची मुदत देते एकनाथ शिंदेने, आम्ही आपलं जरांगे साहेबांनी सांगले 30 का 40 दिवसाची मुदत. पुन्हा नंतर म्हणजे आम्हाला 1 महिन्याची मुदत द्या. जरांगे साहेब मला 1 महिन्याची काय 2 महिन्याची मुदत. पुन्हा नंतर आमच्या सगळ्या शेतकऱ्याचं बिजून असतं काय असतं, आमच्याकडं दुष्काळाच आहे. पाऊस फक्त एक पडलाय आणि गुडघे त्या देवाला दादा सगळ्या हे सगळं बारीक जन्मलंय आणि सगळं बाटमच होऊन बसलंय. फक्त कडवा झालाय, ते बी कमऱ्यात केला, दुष्कीत केला. मग काय तर त्या शेतकऱ्यांनी काय खायचं, कसे हाल त्याचे?
बरोबर.
ह्यांना फक्त हे खुर्चीचं, हे मराठी समाज, हे आमदार जे आहेत हे बीजेपी ईडीमुळं तुम्हाला सांगतो, ह्यांना दबाव तंत्राच्या जोरावर आणि ईडीमुळे हे ह्यांना वाटतं आपण जर मराठ्याला साथ द्यावा तर आपलं ईडी लागेल आपल्या मागं. त्यामुळे हे मराठी 147 आमदार हे खुर्चीला चिटकलेले आहेत. तुम्हाला म्हणावा मराठी दाखवते एक ने एक हिसका, एक ने एक दिवस हिसका भेटणार. आणि जर आम्हाला आरक्षण नाही भेटलं, पूर्ण मुंबई आम्ही काय करू, जाम करू. कसल्याही प्रकारचं अन्न पाणी सगळं आम्ही जाम करून टाकू. ह्यांना जायला तर आम्ही सगळे नाक्याबंदी करून टाकू. हा, तिथं आम्हाला गोळ्या झाल्या तरी गोळ्या खायला तयार आहेत. किती मारतं आमच्या आता 5.5 कोटी कोटी मराठी समाज इथं मुंबईत आहे, इथं दाखल झालेला आहे. आणि पोलिसांनी आम्हाला येऊ दिलं नाही. काल मिलिटरी बोलले वा आणायला आपल्या लोणावळ्याला, आणि आम्ही 6 तास बसून राहिलो. मी म्हणलं तो तुमची मिलिटरीच्या 2 गाड्या होत्या, SRPच्या 2 आणि पोलिसाच्या 2 अशा. आणि सांगितलं सगळं रस्ते बंद केले, तुम्ही या मुंबईला जायचो नाही. का तर गृहमंत्र्याचा आदेश, कुणाचा? देवेंद्राचा. हा देवेंद्र कसा आहे, केसाने गळा कापणारा मराठ्याचा माणसाचा. आणि बोलायचं एक आणि चालायचं एक, आणि मनात आहे तेच करायचं आणि कुणाला दुखापत होऊ नये, केसाने गळा कापीत चालायचं. असा हा बामणी काळा हा देवेंद्र फडणवीस करतोय आणि मराठ्याला झोलीतोय. का नीट का झोलवायचं काम आहे मंत्रिमंडळाचे? एकनाथ शिंदे शपथ घेतो. हा, अहो ज्या वेळेस त्यांनी मंत्रिमंडळ फोडलं, रात्री 5 वाजता ते शपथ घेतात. हा, पहाटे शपथ घेतात. अहो मग दिवसा का घेत नाही? हा, कुठं गुवाहाटीला गेले 2 महिने, हा 50-50 कोटी खाल्ले, मग जनतेला दिले का?
हा, आमच्या जीवावर निवडून यायचं, 50-50 कोट खायचे, हा ते पाप कुठं फेडतात. आता हा पापाचा डोंगर झालेला आहे. रावणाने तर 14 चौघड्याचं राज्य होतं आणि असणार सोन्याची लंका होती, तर सोन्याची लंकाही गमवावी लागली. 14 चौघड्याचं राज्य बी गेलं. कसं ह्यांचं, ह्यांना वाटतं आमच्याशी पैसा आहे, पैशाने आम्ही जिंकूत, पण पैसा ठेवा ह्यांना आम्ही काय करणार, माझी जप्त करणार, एवढी माझी कळकळीची विनंती आहे. आणि पोलीस खातं दवाखान्यात मस्त मराठीचे आहेत, पण त्यांच्यावर दबाव आहे देवेंद्राचा, मुख्यमंत्र्याचा, की तुम्हाला ह्याला मग काय करा, ते लोणावळ्याच्या खाली येऊ नका म्हणून असा असा आदेश दिलती. पण आम्ही सांगितलं, आम्ही मारायला मारतात, किती लोक मारतात, कमीत कमी 130 किलोमीटर पुण्यापासून दोन दोनची लाईन लागली असेल गाड्याची, पुणे ते मुंबई 130 गाड्या, 130 किलोमीटर अंतर आहे, 130-35 किलोमीटर अंतर आहे, तितक्या अंतरात गाड्या होत्या. आता आम्ही चार चार लाईन लावल्या तरी 70 किलोमीटर रांग लागली. मग ज्यावेळेस आम्ही सगळ्या चौकामध्ये बसलो, मग मिलिटरी मी म्हणलं, ऐकतो ना म्हणलं, तिथं आले म्हणलं तुम्ही किती मारता, मारून मारून 1 लाख मारता, 2 लाख, पण तुमचा आता निपातच करतो घरादारा सकट, आम्ही तुम्हाला भेणार नाही, आम्ही शांततेत चाललो, शांततेने आम्हाला जाऊ द्या. मला नाही जायचं. आम्ही तिथं जेवण केलं आणि 3-4 वाजता आम्हाला सोडलं. पुन्हा दबाव बघितला की आता उपयोग नाही, आपलाच काटा काढतो ही, म्हणून बेन बेन आम्हाला जुन्या मुंबईच्या मार्गाने लावलो. 35 किलोमीटर आम्हाला आमचं पेट्रोल झालं, आमच्या पदरून आलो. दर सभेला अहो पंतप्रधानाच्या सभेला अहो 10,000 माणसं येत नाहीत, आणि आमच्या जरांगे साहेबांच्या सभेला अशी कोट्यावर माणसं येतात.
लाख मराठा, लाख मराठा,
तुमचं आमचं नातं काय?
आणि आज 5.5 मराठा समाज हा मुंबईत दाखल झालाय. त्यांची अडवणूक केल्यामुळे त्या येऊ शकले नाहीत. आम्ही काय केलं, जरांगे साहेबांचं नाव सांगितलं, 2 तास थांबलो, त्यांनी आम्हाला इथं अडवलं. सकाळ वाशी पोलीस ऐकतो होता उपनिरीक्षक, तर मला हे हल्ला जाऊन दिसत नाही. अरे गप म्हणलं, तू तुपल्या नियमाचं पालन कर, आम्हाला शांतता जाऊन दे, आम्हाला शांततेचा आम्हाला आपला आम्हाला अहिंसा करायची नाही, आम्हाला शांततेच्या मार्गाने आपलं जायचं आहे.
बरोबर.
तर तो मला काय कळणार तर आम्हीच वेळणार, हा, आमच्यात कोणी फितुरी असला, नवीन आला, आम्ही पोलीसच्या ताब्यात देणार त्याला. तो आमचा नाही, मराठी जरी असला तो आपला नाही, तो पैसे घेऊन फुटलेला आहे.
बरोबर.
हा, त्याला आम्ही दुकानामध्ये घेऊन जाणार नाही. आणि मग त्यावेळेस तसं आश्वासन दिल्यानंतर आपला जरांगे साहेबांनी आदेश आल्यानंतर त्याला मला आम्हाला इथं जायचंय. मग आम्ही दुपारा इथं जॅम केलं. आमची 25 गाडी चौसा सर्कलमधून आणि 25 गाडीत आम्ही 25 गाडी सगळ्या पट्ट्या केल्या आणि खर्चाने आम्ही इथं आलो आहोत. आणि आल्यानंतर इथं तेव्हा जॅम केला तेव्हा आमच्या फक्त 25 गाड्या इथं, दुसऱ्या कोणत्याही गाड्या नाही आल्या.
थोडा आराम करा. 2 मिनिटं थोडं आपली घोषणा, परत थोडा दम घ्या, है ना, तुम्हाला आराम होतो.
बर बर बर
तर बोलायचंच काही नाही बा, तुमच्यासाठी म्हणाल बोल, स्पष्ट बोल.
बर बर बर.
लाख मराठा.
आराम घ्या.
तुम्ही आराम करा आता.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. आले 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 आले, एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
मराठा आले, मराठा आले, लाख मराठा, लाख मराठा. जय जय शिवाजी.
आणि सगळ्याला सांगा, 5.5 कोटी मराठी आले, ते मला तर 3 कोटी आले, 5.5 कोटी या मुंबईत दाखल झालेत. मला ये म्हणा बघायला ताकद आहे ते म्हणा.
बरोबर. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
मराठी जितका कडू तितकाच तितकाच तिखट, तितकाच कडू.
मराठा खडा सरकारच्या.
शिवाय.